Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
या.
हा, बस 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 बसा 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 या. मित्रांनो नमस्कार. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांगलं, हलसना अप्पांच्या नावानं चांगलं, मुळीमारांच्या नावानं चांगलं, महालिंगरायाच्या नावानं चांगलं, माही मायाकादेवीच्या नावानं चांगलं, मरगुबाईच्या नावानं चांगलं, शाळेमान्याच्या नावानं चांगलं, राजावड्याच्या नावानं चांगलं, आई सतव्यांच्या नावानं चांगलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग.
सांग बरं.
मित्रांनो, मी आता आलो माणगावमध्ये रघुनाथ जोगमामांच्याकडं आणि रघुनाथ जोगमामांच्याकडं येऊन आपण दर महिन्याप्रमाणे ह्या वर्ष महिन्यात सुद्धा ही पेन्शन सुपूर्द करणार आहोत. दर महिन्याला एक हजार एक रुपये आपण सर सगळ्या सभागृहांना देतो. आणि आज इथं येण्यासाठी जी मदत झाली ती तुषार ढावाळे यांची मदत झाली, कारण त्यांनी आपल्या गाडीतून इथंपर्यंत आणलं. कोल्हापुरातले जे दोन सवंगडे आहेत, जे माणगावचे रघुनाथ जोग मामा आणि बेडशीडचे बंडा जाधव मामा यांना तुषार ढावाळे यांच्या गाडीतून आपण पेन्शन देणार आहोत.
आणि साथी जरा थोडं आमची.
आणि मित्रांनो, खरंच खूप छान आजचं योग आला आहे, कारण आज विशेष एक गोष्ट आहे की आपल्याला आज एक विशेष व्यक्ती भेटणार आहे, तर त्याचीसुद्धा भेट नंतर करून देतो. आपण आधी रघुनाथ जोगमामांना पेन्शन करून देऊया. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
सांग बरं. साखर रक्त पातळ काय, रक्त पातळी तेवढी गोळी चालू ठेवल्या तिने, कळालं काय?
बरोबर बरोबर.
मग ते रिपोर्ट करून घेतल्या तर रिपोर्ट आलाय, दोन तीन वेळा रिपोर्ट काढला.
हां,
पहिला एकदा हा यात आहे
कुठं आहे रिपोर्ट तो? ह्याच्यात आहे, थांबा मी काढून देतो, थांबा.
रिपोर्ट बाहेरनं काढून आणत्यात, खरं हिथला डॉक्टरच घेतोय सगळं काढून.
आणि मग ते फोटो काढून पाठवूया ना त्यांना, डॉक्टरांना आमच्या पाठवूया, त्यांना समजते काहीतरी, बघूया.
हा पाणीच
बाहेर कुठं काय खाल्लं होतं का काय?
कुठं बाहेर जायत नाही आम्ही. आणि आम्हाला बाहेरलं कोण लेक आमचं आणून देत नाही. लबाड कशाला सांगावं.
हां
हाई आमची भाजी भाकरी.
हां
हा जे
काय करत नाही. भात सकट खायत नव्हतं, आता भात खायला लागले.
होय. हे पाणी वगैरे दूषित वगैरे आलं, पाणी गरम करून पितासा कसं पितासा?
होय, उकळून पाणी आहे.
होय.
उकळून गार पाणीच घे.
काय सं संडासला लागला एकदम अचानक? किती सलाईन लावला? पंधरा? एवढा कसं काय?
होय, दहा पंधरा सलाईन झाल्या.
मग रोज एक सलाईन?
काय आता काय आता जरा बरं आहे जरा.
देव भेटेल तुझला आपल्या घरी.
मित्रांनो, रघुनाथ जोगमामांचे रिपोर्ट सगळे बघून डॉक्टरांना फोन केला आणि डॉक्टरांना फोन करून आम्ही त्यांना ते सगळे रिपोर्ट व्हॉट्सअपने पाठवले आणि त्यांना एकदा येऊन इथं जाण्याची विनंती केली आणि आम्ही निघालो बेडशेडला बंडा जाधव मामांच्या मामांच्या काळात मामांचे बकरे राखणारे बंडा जाधव हे मूळचे बेनेकरेचे, पण आता ते राहतात बेडशेडमध्ये. बेनेकरेमध्ये बंडा जाधव आणि रामा जाधव हे दोघे मामांच्या बकऱ्यामध्ये भरपूर राबलेत. त्या काळी मामांच्या बकऱ्यामध्ये राबलेत आणि त्यामुळे त्यांना आम्ही ही पेन्शन सुरू केली. तर जाऊया बेडशेडला आणि त्यांनाही पेन्शन सुपूर्द करूया.
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मी आता आलो मित्रांनो बेडशेडमध्ये आणि बेडशेडमध्ये आपण बंडा जाधव यांना पेन्शन सुरू केलेली आहे, तर त्यांना पेन्शन द्यायसाठी त्यांच्या घरी आलो आहे. मित्रांनो, आज आपल्याबरोबर त्यांना पेन्शन देण्यासाठी एक अगदी नवीन व्यक्ती आपल्याबरोबर आहे. म्हणजे ते माझे पूर्वी फार जुने मित्र आहेत आणि आज पहिल्यांदाच आलेत म्हणून नवीन म्हणतो मी, कारण आज पहिल्यांदाच यांचं गाव इथून अगदी दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर महे गाव आहे, पण ह्याच्यापूर्वी कधीच ते आले नाहीत आणि आज पहिल्यांदा त्यांच्या हस्ते आपण पेन्शन बंडामामांना देतोय. शहाजी पाटील महे या गावचे,
हरिभक्त परायण, हरिभक्त परायण महाराज.
असं म्हणा पाहिजे, हरिभक्त परायण शहाजी पाटील महाराज, आणि दुसरी एक उपाधी आहे त्यांना शाहीर अशी पण उपाधी आहे. तर संगीत क्षेत्रातले ह्या भागातले अगदी जाणकार व्यक्ती म्हणाय पाहिजे त्यांना, तर ते त्यांच्या हस्ते आपण पेन्शन देऊया. त्यांच्याबरोबर आपल्याला तुषारसुद्धा ह्या वेळेला आले, तुम्हाला माहीतच आहे, मगापासून आपण प्रवास करतोय. तुषारजींच्या हस्ते आणि शहाजी पांढरेजींच्या हस्ते आपण शहाजी पाटील यांच्या हस्ते आपण पेन्शन सुपूर्द करूया. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, अलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला. बोला महाराज, कसं काय काय तुम्हाला कसं वाटलं काय बोला.
काय तुम्ही येता इथंपर्यंत?
त्या त्या ह्याचं सांगा मला, वेब सिरीजचं सांगा काय काय तुमचं हे झालं, कसं कसा अनुभव होता वेब सिरीजचा.
हां,
थांबा सांगतोय मित्रांनो, आपल्या चॅनलवरच एक व्हिडिओ आहे Balumama web series episode एकोणीस, असं जर तुम्ही टाईप केला, Balumama web series episode एकोणीस असं टाईप केला तर भूताला लावलं कामाला म्हणून एक व्हिडिओ आहे, एक वेब सिरीजचा एपिसोड आहे, तर त्यामध्ये शहाजी पाटील यांनी काम केलेलं आहे.
स्वतः काम.
तर आपण त्यांना विचारूया त्यांचा अनुभव कसा होता. या त्या व्हिडिओची थोडीशी झलक मी या एपिसोडमध्ये टाकायचा प्रयत्न करेन. बोला, कसा वाटला तो व्हिडिओ, कसं काय हे सगळा अनुभव सांगा तुमचा पटकन.
आता राऊत सरांनी अचानक मला फोन केला. मी शेतावरती पाणी पाजत होतो आणि मग सरांना म्हणलं या घरी. घरी आल्यानंतर तिथं सांगितलं, चहा पाणी केल्यानंतर ते शेतामध्ये आले, शेतात आहे म्हणले तिथे या. आणि आल्यानंतर मला अचानक म्हणले की तुमचा असा व्हिडिओ करायचा आहे आणि असं असं, मग करा म्हटलं. तर इथं चालतोय का का दुसरीकडे जायला लागतंय? तर म्हणले नाही, मी इथंच करूया, इथं ठिकाण चांगलं आहे. मग आमच्या शेतामध्ये इकडं करंजीचं झाड होतं, त्या झाडाखाली बसून आम्ही ती स्वतः सरांनी व्हिडिओ बनवून आमच्याकडनं वधून घेतलं. तर त्यातील मी एक डायलॉग बोलणार आहे.
बोला, मी आता तुम्हाला बोलायलाच म्हणला होतो.
हा. नाही, तर सर सर आहेत म्हणजे ते पुन्हा डायलॉग बोलायची मला, कारण इथं आपली माणसं सगळी संत लोकं आहेत काय, तर त्यांच्या घरीच आम्ही ते डायलॉग बोलणार आहे.
हा, मी बोलायला लावणारच होतो तुम्हाला. थांबा, क्लोजअप घेऊया. हां हां बोला.
मामा असा डायलॉग होता तो.
हां
मामा, हे तुम्ही जे सांगितलंय की भूताला वरती जायचं खाली यायचं, असं माणसाला पण भरपूर काम लावलेलं आहे या जन्मामध्ये, मनुष्य जन्म आल्या झाल्यानंतर. तर त्यावेळी ब तुम्ही जे सांगितलं भूताला लावलं कामाला की भूत वरती जाते, काठीवरून खाली येते, वरती येते, खाली येते, असं बाळूमामाने त्यावेळी माझ्याबरोबर संवाद केलेला होता.
हां
तर ते मी त्यांना प्रत्युत्तर दिलं, मा बरोबर आहे मामा, तुम्ही जी हे सांगितली गोष्ट ती चांगलीच आहे आणि ही समाजासाठी या जनतेसाठी अगदी काही सांगून भरपूर केलेला आहे असा. तर अशा पद्धतीचे ते व्हिडिओ होता. त्यामध्ये मी एपिसोड एकोणीस तुम्ही टाकला तर माझा प्रत्यक्ष डायलॉग काय आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील.
तर तुम्हाला बघायला मिळेल. <laughs> वा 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 वा.
एवढं बोलून मी भाजी
मित्रांनो, महेगावचे शहाजी पाटील आपल्या होते. बोला, तब्येत तुमची कशी आहे?
तब्येत आहे बरे.
तब्येत आहे बरी. घराचं बांधकाम सुरू आहे. घर कुठं स्लॅबपर्यंत आले असं सांगितलं तुम्ही मला.
पहिला सडा पडला आहेच.
पहिला स्लॅब. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं चांग, विठ्ठल भरदेवाच्या नावानं चांग.
तर दुसरा टाकायचा चांगलं.
तुषारजी बोला, तुम्हाला बोलायला लावल्याशिवाय संपत नाही.
चांगलं.
बोला इकडे, इकडे, असं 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 इकडे.
काय सेवा करायला मिळते हेच आमचं भाग्य म्हणायचं.
हां बोला.
बाळूमामाची सेवा करते करायला मिळते हे भाग्य म्हणायचं. म्हणजे आता हे जी मामा लोक आहेत का नाही, आता Balumama संघ राहिलेली, यांना यांच्यातच आम्ही मामा बघतोय आणि मामांसाठीच करतोय, याचा आनंद खूप आहे.
बरोबर. मामांचं
जेवढं होईल तेवढं. आणि सरांना म्हणलो एक चार महिने आम्हाला सेवा द्या, गाडी आमची आहे, आम्ही एक पाच सहा जण तयार आहे. तुम्ही पावसात न फिरता आमच्या गाडीले सेवा करून घ्यावी आणि आम्हाला बी सेवेचा मोका द्यावा. ते आमचे भाऊ निलेश डावाळे, अजय औंधकर, वैशाली डावाळे व भाग्यश्री चव्हाण, परत पूजा डावाळे, पिंकी लाखे, असे आम्ही एक पाच सहा पाच सहा जणांनी एक ग्रुप तयार केला की बाबा एक मह हे पावसाचे चार महिने जे आहे ते सर उन्हात म्हणजे पाऊस बघतच नाहीत, स्वतः म्हणजे त्रास घेऊन इकडे तिकडे फिरतात.
दिवस.
त्याच्यापेक्षा आम्ही एक ग्रुप तयार केला की ते चार महिने तुम्ही आम्हाला ती सेवा सेवेची संधी द्यावी. आमची गाडी आहे, आम्ही गाडी घेऊन ते पेन्शन जिथं जिथं म्हणाल तिथं तिथं वाटायला आम्ही येऊ.
चालेल. जय Balumama. आणि तुमच्या या चांगल्या भावनेबद्दल तुमचं आणि तुमच्या सगळ्या टीमचं खरंच मनापासून आभार मानतो मी.
जय बा. सुधीर डावाळे पण आहे त्याच्यात, त्याचं एक नाव राहिलं, सॉरी कुणाचं जर नाव राहिलं असेल तर.
हां, सगळ्या सगळ्या जे कोण नाव घेतलेत आणि नाव घेतलेले नाही असे व्यक्ती जे आहेत त्या सगळ्यांचं खरंच आभार मानतो की एवढा चांगला, कारण गेल्या वेळेलाच कामते साहेबांनी, कामते वहिनींनी सांगितलं होतं की सगळेजण दे मंदिरात वगैरे देतात, पण हे ह्यासाठी अशा अशा गोष्टीसाठी कोण खर्च करत नाही. तर तुषारजींचा चांगला ह्या वेळेचा निर्णय होता. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो, आता इथून मला जायचं आहे पुढं निपाणीला. निपाणीतल्या भागातले त्या भागातले पेन्शन सगळ्यांना द्यायचे, तर आपण तुषारजींच्या बरोबर कोल्हापूरपर्यंत जाणार आहोत. तुर्तास ह्या सगळ्यांचा आपण निरोप घेऊया. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं चांग.
चला, ओके. मित्रांनो नमस्कार. आता आलो आहे शर्माजींच्याकडं, अ, सावंत, शर्माबाई सावंत दुंडगे, ज्या मोरे यांच्या घरातल्या, म, राम मोरे यांच्या घरातल्या एकाला आपण अ, पेन्शन सुरू केलेली आहे. राम मोरे यांच्या कन्या अ, श्रीमाबाई सावंत ज्या दुंडग्यामध्ये आहेत त्यांना आपण आता पेन्शन देऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, देवाच्या नावानं चांग भलं, अप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग. नाही ना? हं, चालू आहे. सरळ इथं उभा राहा. ठेव ठेव ते इथं उभा राहा. इकडे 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 तोंड कर, इकडे तोंड कर, इकडे असं तोंड कर, उत्तरेकडे तोंड कर, उत्तर दिशेकडे तोंड करायचं मस्त. हां थांब जरा.
सर्वांना
हं.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रीरंग आहे. राजर्षी शाहू महाराज हे एक थोर भारताचे भारताचे समाजसुधारक होते व कोल्हापूरचे संस्थानिक त्यांचा छत्रपती होते. त्यांचा जन्म एको सोळा जून एक अठराशे चौऱ्याहत्तर रोजी रोजी कागल ये येथे घाटगे घराण्यात झाला. झालं.
आणि काय सांग.
जन्म झाला की झालं, पुढं काय केलं त्यानं, काय काय केलं त्यांनी?
हाय हाय हाय.
राधानगर बघ, राधानगरी धरण बांधलं त्याने म्हणून सांगायचं.
सांगितलं होत.
राधानगरीचं धरण बांधलं त्याने.
हा, म्हण म्हण.
काय शा इथं मोठं कॉलेज शा शाळा बांधली इथं ह्याच्यात कोल्हापुरात.
हम्म.
म्हण बाय.
काय राधानगरी धरण बांधलं म्हणून तेवढं सांग. हां, आणि हॉटेल सुरू करून दिलं एका माणसाला. सगळं असं चांगली चांगली कामं केली असं सांगायचं. ठेवू? ओके.
म्हण.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.